नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goa Kokani Tadka. Shravan महिना सुरू झाल्या झालेला आहे, सर्वांचे उपवास सुरू झालेले आहेत. काही काही जण उपवासाला मीठसुद्धा खात नाहीत, त्यासाठी अतिशय उत्तम असा मी एक पदार्थ आणला आहे तुमच्या सर्वांसाठी, जो रताळ्यांचा हलवा आहे, ज्यामुळे आपल्या शरीरातली पोषक द्रव्य खूप प्रमाणामध्ये वाढणार आहेत. यामध्ये फायबर असतं, त्यामुळे आपल्याला खूप उपयोग उपयुक्त असं आपल्या शरीराला फायबर असतं. ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांनी तर आवर्जून हे खावं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हा जो रताळ्यांचा किस आहे तो हे एवढे बाऊल भरून चार बाऊल भरून तो किस आहे. त्यानंतर आपल्याला एक बाऊल भरून गूळ लागणार आहे, दूध लागणार आहे, काजू आणि बदामचे काप आहेत, हे साजूक तूप आहे, एवढे दोन चमचे भरून मी हे साजूक तूप घेतलेलं आहे. जायफळ आणि सुंठची पावडर आहे. ज्यावेळी आपण कोणताही गुळाचा पदार्थ करतो त्यामध्ये आपल्याला सुंठ आणि जायफळ टाकली की त्याची चव आणखीन वाढते. तर चला सुरू करूयात रताळ्याचा हलवा. प्रथम आपल्याला इथे तूप टाकायचं आहे. हे दोन चमचे इतके भरून मी इथे हे तूप टाकतेय. हे तूप टाकल्यानंतर आपल्याला हा जो रताळ्याचा किस केलेला आहे याची सालं काढून त्यानंतर मी हा किस करून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये ॲड करायचा आणि हे छान परतवायचं आपल्याला. हे असं छान तुपावरती परतवून झालं आपलं की आपण हे आता दूध टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आणि हे वाफवून घ्यायचं आहे. दूध टाकल्यानंतर आपण हे छान पुन्हा परतवून घ्यायचं आहे आणि आपण हे झाकण ठेवून शिजवायचं आहे किस पूर्ण आणि त्यानंतर गूळ ॲड करायचा आहे. आत्ता जर आपण गूळ ॲड केला तर हे कडक होतं, आपल्याला नरम असा हलवा करायचा आहे, त्यामुळे आपल्याला हे शिजल्यानंतर गूळ टाकायचा आहे यामध्ये. आपण पाहूयात आता किस शिजला आहे का आपला. तर आपला रताळ्याचा किस आता चांगला शिजला आहे, या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. हा एक एवढा बाऊल भरून मी गूळ टाकते यामध्ये, तो सुद्धा छान असा परतवून घ्यायचा, एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला या किसामध्ये. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण की ह्या गूळ पूर्ण ह्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे म्हणून. हा खूप अतिशय उत्तम असा आरोग्यासाठी अतिशय उत्तम असा हा पदार्थ आहे. काही काही जण बऱ्याच जणांना खिचडीमुळे, साबुदाण्याच्या खिचडीमुळे ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यांच्यासाठी तर हा अतिशय उत्तम असा पर्याय आहे. यामध्ये मीठ नसतं, त्यामुळे बरेच जण जे उपवासाला मीठ खात नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा हा उपयोगी आहे. आता आपण हे मिक्स केलं आहे छान गूळ, आता झाकण ठेवून पुन्हा शिजवायचं आहे आपल्याला ते. आपण पाहू शकतो आता खूप छान पद्धतीने आपला गूळ मिक्स झाला आहे आणि हे प्रमाण हे जे आपला किस होता तो सुद्धा आता बऱ्याच प्रमाणामध्ये असा घट्ट झाला आहे, पातळ नाही येतो. आता आपल्याला हे जे आपण जायफळ आणि सुंठची पावडर केलेली होती ती आपल्याला इथे दोन चमचे भरून टाकायची आहे, त्यामुळे ह्याचा स्वाद आणखीन वाढणार आहे. आपण ते छान मिक्स करून घेऊया. आता सगळ्यात शेवटी टाकायची आपल्याला ही पावडर, म्हणजे त्याचे फ्लेवर्स छान येतात त्याच्यामध्ये ॲड होतात.
आपण आता हे छान मिक्स केलं आहे जायफळ पावडर आणि सुंठ पावडर. आता आपण हे ड्रायफ्रूट्स आहेत ते ह्याच्यावरती असे टाकून घेऊया. खूप छान पदार्थ आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. बऱ्याच जणांचे व्रतामध्ये नियम असतात, काही काही जण मीठ खात नाहीत, काही काही जण असं साबुदाणा खिचडी वगैरे खात नाहीत. तर हे रताळा हे कंदमूळ आहे, त्यामुळे हे सर्वांना चालणारं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. खाण्यासाठी तयार आहे रताळ्याचा हलवा. रताळा हे कंदमूळ आहे, त्यामुळे सर्वांना चालणार आहे आणि हे अतिशय पोषक मूल्य वाढवणारी अशी ही रेसिपी आहे. घरातल्या सर्वांनाच आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका.